नमस्कार आणि जय महाराष्ट्र मित्रांनो, मी तुमचा Mobilewala Electrical Teacher Pramod More. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सिलिंग फॅनची पूर्ण रिपेरिंग आणि त्याचा डेमो देणार आहे माझी मुलगी ज्ञानेश्वरी. तर हिचं वय अवघं आहे चौदा वर्षाचं, ही नववीला शाळेत जाते. तर पाहू शकता मित्रांनो, जर आपण जर आईवडिलांनी प्रोत्साहन दिलं तर मुली पण मुलापेक्षा कुठेही कमी पडत नाहीत कुठल्याही क्षेत्रात. याचे एक उदाहरण पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तसंच ceiling fan रिवाइंडिंगची प्रोसेस पूर्ण काय असते रिपेरिंगची ते पण पाहायला मिळेल. तर आता आपली ज्ञानेश्वरी फॅन उकलायची सिस्टीम करत आहे. तिनं पहिल्यांदा एक प्रायमरी टेस्टिंग केली होती सिरीजवर, त्यावर असं कळालं की फॅनची वाइंडिंग जळालेली आहे. तरी पण आपल्याला फॅन उकलून पाहणं पण गरजेचं असतं की खरंच rewinding जळालेली आहे किंवा कनेक्शन स्पॉटमध्ये जर जळालेले असतील तरी पण सिरीज बल्ब पूर्ण पेटतो. त्यामुळं आता आपण फॅन उकलून पाहणार आहोत. तर ज्ञानेश्वरी आता फॅन उकलत आहे. थोडासा नट फसला होता त्यात. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर आता आपण फॅन उकलणार आहोत. तर मित्रांनो, कुठल्याही कामाला एक वयाचं जास्त असं काही बंधन नसतं. ज्यावेळेस आपली मुलं चांगलं कळायला लागतात त्यावेळेस अशी कामं करू शकतात आणि पण त्यांना प्रोत्साहन देणं पण आपलं काम असतं. तीन नटावर फॅन फिट झालेला असतो, तर तीनही नट आता ज्ञानेश्वरीनं फ्री केलेले आहेत. आता आपल्याला फॅनची मोटर बाजूला काढून पाहिजे आहे. ते थोडं जरा जमिनीवर आपटल्यानंतर फॅनची बॉडी निघते. तर पाहू शकता मित्रांनो, फॅनची वाइंडिंग जळालेलीच आहे. तीन चार ठिकाणी कॉईल आपल्याला जळालेले दिसतील. तर आता आपल्याला हा फॅन rewinding करावा लागतो. तर आता रिवाइंडिंगची प्रोसेस पण पुढे पहा. तर हे पाहू शकता कॉईल पूर्णपणे जळालेले आहेत. आता rewinding करण्यासाठी पहिल्यांदा याला जुनी rewinding आहे ती कट करून घ्यावी लागेल. अशा प्रकारे स्ट्रिपरच्या साहाय्याने वाइंडिंग सहजासहजी कट होते.
आता कट झालेली वाइंडिंग आपल्याला पूर्ण बाजूला काढावी लागेल, स्क्रॅप आहे त्याचे ते. हा बारा कॉईलचा फॅन आहे मित्रांनो, ऑरपॅट कंपनीचा. याला आर पी एम आहे चारशे दहा आर पी एम कंपनीचे येतं. आता आपल्याला पूर्ण जे जुनं वायर आहे ते बाजूला काढल्यानंतर अशा प्रकारे हे जे जुने पेपर असतात ते पण बाजूला काढावे लागतील. आता इन्सुलेशन पेपर ज्ञानेश्वरी फॅनला बसवत आहे. पहिल्यांदा आपल्याला जे आतमधल्या साईड जे असते ती स्टार्टिंग कॉईल भरावी लागते. इन्सुलेशन पेपर जो रिवाइंडिंगची तार असते ते मोटरला कुठेही स्पर्श होणे यासाठी इन्सुलेशन पेपर असतो. इन्सुलेशन पेपर स्टार्टिंग कॉईलचा आपल्याला झालेला आहे. तर आता आपण पाहूयात मशीनवर फॅन rewinding कशी करायची. तर जी स्टार्टिंगचा एक फार्म असतो मशीनसाठी तो ऑलरेडी बसवलेलाच होता. तर आता आपल्याला स्टार्टिंग कॉईल रिवाइंड करून घ्यायची आहे. तर त्यासाठी पहिल्यांदा हे सेटिंग करावी लागते काउंट टर्न्सची. तर आपल्याला स्टार्टिंग कॉईलला तीनशे साठ टर्न्स यासाठी मारावे लागतात. तर ही मशीन सेमी ऑटोमॅटिक आहे, रिव्हर्स आणि फॉरवर्ड हे ऑटोमॅटिक होते. तर आपली जी पहिली कॉईल आहे ती रिव्हर्स घेणार आहोत. तर पाहू शकता ज्ञानेश्वरी कसं सफाईदारपणे स्टेटर मशीनला फिटिंग करत आहे. त्यानंतर पहिलीच कॉईल असल्यामुळे वायर व्यवस्थित जाते का नाही याची पण काळजी घ्यावी लागते. त्याप्रमाणे एक दोन टर्न्स असतात त्या मशीन चालू न करता आपल्याला मॅन्युअली घ्यावं लागतात किंवा व्यवस्थित वायर स्लॉटमध्ये जात आहे का, कुठं अडकत आहे बाहेरल्या बाहेर, वायर व्यवस्थित जात आहे. तर ही मशीन स्टार्ट झाली. तर ही आता आपली पहिली कॉईल जी आहे ती रिव्हर्स पद्धतीने वाइंड झालेली आहे.
त्यानंतर सेकंड जी आहे कॉईल ती फॉरवर्ड, म्हणजे जे जे स्पेंडल होतं मशीनचं ते आपल्या बाजूने फिरत होता ते आता आपल्या विरुद्ध बाजूने फिरणार. म्हणजे मशीनला सेटिंग वगैरे वेगळी काय करायची गरज नाही, ऑटोमॅटिकली रिव्हर्स फॉरवर्ड मशीन होते. साधारणतः पूर्ण फॅन उचलून रिवाइंड करून फिटिंग होण्यासाठी आपल्याला एक तास, पाऊण तास ते एक तासाचा कालावधी जातो मित्रांनो. अशा प्रकार प्रकारे ज्ञानेश्वरी मशीन सफाईदारपणे ऑपरेट करताना तुम्हाला दिसेल. आता हे आपली स्टार्टिंग कॉईल, स्टार्टिंग वाइंडिंगची एक लास्ट कॉईल राहिलेली आहे. हे आपली स्टार्टिंग वाइंडिंग कंप्लीट झालेली आहे. तर आता आपल्याला जे आपण वाइंड केलेले आहे त्यावर इन्सुलेशन पेपरची कॅप बसवावी लागते. पाहू शकता काय सुंदर अशा पद्धतीने वाइंडिंग झालेली आहे. तर आता आपण त्याला कॅप बसवावे लागतील. ज्ञानेश्वरी कॅप बसवत आहे. तर आता हे स्टार्टिंग वाइंड कंप्लीट झाले आणि त्याला वरून कॅप पण बसले आहेत. आता आपल्याला रनिंग वाइंडिंग करायची आहे. तर त्या रनिंग वाइंडिंगसाठी पण आपल्याला अशा प्रकारे पेपर बसवावा लागतो. मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि यात आपण एक शिकू शकतो की जर मुलांना किंवा मुलींना प्रोत्साहन जर दिलं आणि योग्य ते नॉलेज जर आपण स्वतः दिलं आपल्या व्यवसायातलं तर ते कशा प्रकारे सफाईदारपणे काम करतात ते आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो आता आपल्याला रनिंग वाइंडिंग करायची आहे. तर आता आपल्याला याचा फार्मा बदलावा लागतो मशीनचा. तर ज्ञानेश्वरी तो फार्मा बदलत आहे.
फक्त आपण प्रोत्साहन दिलं मुलांना आणि योग्य मार्गदर्शन केलं तर मुलं स्वतःचं भविष्य घडवू शकतात चांगल्या पद्धतीने. शिक्षण तर महत्त्वाचं आहे, पण जो वेळ ज्ञानेश्वरीला अभ्यासातून आणि शाळेतून थोडाफार मिळतो, तिला या कामाची आवड असल्यामुळे एक तास दोन तास ते दुकानात येऊन आपल्या आपल्या कामासाठी वेळ देत असते. आता डाय बदलून झालेली आहे. आपल्याला रनिंग वाइंडिंग करण्यासाठी ज्ञानेश्वरी आता स्टेटर फिट करत आहे. तर मित्रांनो, तिला सांगायची वगैरे काही गरज नाही, ती स्वतः सगळ्या गोष्टी करते. फक्त आता व्हिडिओ काढताना थोडंसं तिला घाबरल्यासारखं होत असतं. पण काम पूर्ण झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता किती सफाईदारपणे रिपेरिंगचं काम लहान मुलं पण करू शकतात. आता ही सेटिंग करत आहे रनिंग कॉईलची. तर रनिंग कॉईलसाठी आपल्याला चारशे टर्न्स घ्यावे लागतील. तर आता हे काउंट सेट झालेले आहेत मशीनवर. तर आता रनिंग वाइंडिंगची आपली पहिली कॉईल चालू आहे. मशीनची खासियत म्हणजे मित्रांनो, एखादा किंवा दुसरा जास्तीत जास्त काउंट जो आहे तो एक्स्ट्रा होतो. बरोबर काउंटला मशीनचा ब्रेक लागतं ऑटोमॅटिक आणि मशीन थांबते जागेवर. आता ही दुसरी कॉईल रनिंग वाइंडिंगची.
ही तिसरी कॉईल आहे रनिंग वाइंडिंगची. टोटल आता स्टार्टिंगमध्ये बारा कॉईल आणि रनिंगमध्ये बारा कॉईल अशा प्रकारे याचा डाटा असतो. यासाठी छत्तीस नंबर कॉपर वायर आणि स्टार्टिंगसाठी तीनशे साठ टर्न्स आणि रनिंगसाठी चारशे टर्न्स घेतले जातात. जर पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपली रनिंग वाइंडिंग पण कंप्लीट झालेली आहे. एकच कॉईल राहिलेली आहे त्याची. आता आपला रनिंग आणि स्टार्टिंग दोन्ही कॉईल वाइंड करून कंप्लीट झाले आहेत. आता ज्याप्रमाणे आपण स्टार्टिंग कॉईलला वरून कॅप लावली होती त्याचप्रमाणे या रनिंग कॉईलला पण कॅप बसवणं गरजेचं असतं. तर त्या कॅप आता आपण बसवून घेऊयात. तर पाहू शकता किती सुंदर प्रकारे वाइंडिंग तयार झालेली आहे. ज्याप्रमाणे कंपनीची वाइंडिंग असते त्याचप्रमाणे वाइंडिंग दिसत आहे. ज्ञानेश्वरी वर कॅप लावत आहे. मित्रांनो, शिकण्यासाठी अवघड असं काहीच नसतं. आपण कोणत्याही वयात सुरुवात करू शकतो या गोष्टींची. या कॅप पूर्ण झालेल्या आहेत आपल्या. तर आता आपल्याला याचे कनेक्शन करावे लागतील. तर कनेक्शन कसे असतात आणि त्यानंतर फिटिंग पण कसे असते याचा पूर्ण डिटेल्स व्हिडिओ आहे हा. मित्रांनो, अशा प्रकारे पाहू शकता वाइंडिंग किती छान आणि सुंदर दिसत आहे. तर आता याच्या चार लीड बाहेर आलेले आहेत. तर त्याचं कॉमन कसं तयार करायचं आणि त्यानंतर त्या लीड कशा बांधायच्या याचं पण प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळेल. तर यासाठी आपल्याला एक नंबर स्लीव लागणार आहे. तर साईजनुसार वायरच्या आपल्याला स्लीवची लांबी कट करून घ्यावी लागते. त्याप्रमाणे आपण स्लीव कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आता जे वायरचे चार लीड आहेत तर चार लीडला स्लीवनं कव्हर करून घेत आहोत आपण. तर ही स्टार्टिंगची सुरुवात आहे. तिथं एकदम लहान स्लीव घातलेली आहे, लांबीला जी लहान आहे सगळ्यात ते.
त्यानंतर ही रनिंगची जिथं सुरुवात झाली होती त्या ठिकाणी, त्यानंतर ही रनिंगची सॉरी स्टार्टिंगची जिथे एंड झालेला आहे तिथं बसलेली स्लीव आहे. तर जे इलेक्ट्रिशियन बांधव आहेत ज्यांना तीन वायरचं कॉमन कसं काढायचं ते शिकायचं आहे त्यांनी हा व्हिडिओ जरूर पाहावा, कारण तुम्हाला यात डिटेल पाहायला मिळेल कनेक्शन कसे केलेत ते. तर आता मित्रांनो स्टार्टिंगची जिथं एंड झालेला होता ती तार आणि रनिंगची सुरुवात केली होती ती तार या दोन्हींना एकत्र करायचं आहे, जे आपल्याला कॉमन होईल. त्यानंतर मित्रांनो महत्त्वाचा पार्ट असा आहे की आपल्याला जिथं आपण कॉइलची सुरुवात करतो आणि जिथे एंड होतो तिथं सेपरेटर म्हणून एक पेपर टाकावा लागतो, जेणेकरून दोन्ही कॉईल स्टार्ट आणि एंड एकत्र येणार नाही. कालांतराने वाइंडिंग गरम झाल्यानंतर वायरवरचं इन्सुलेशन निघून जात असतं, त्यामुळं ते दोन्ही एकत्र होतात आणि फॅन आपला परत वाइंडिंग करावा लागतो. तर ते सेपरेटर आपली ज्ञानेश्वरी बसवत आहे. तर पाहू शकताय कशा प्रकारे कुठे सेपरेटर बसवतात. स्टार्टिंग आणि रनिंगच्या दोन्ही ठिकाणी सेपरेटर बसवलेले आहेत. तर एक प्रायमरी टेस्टिंग असते, तर प्रायमरी टेस्टिंग आपण करणं गरजेचं असतं, कारण एकदा कनेक्शन बांधल्यानंतर पुन्हा ते सोडावे लागतात, कंटिन्युटी आलेली आहे किंवा नाही त्यासाठी. तर कंटिन्युटी आपली आलेली आहे आणि बॉडी करंट पण नाही आहे कुठं स्टेटरला. तर आता वेळ आहे कनेक्शनची. तर मित्रांनो आपल्याकडे हे आर वाय आणि बी बी म्हणजे रेड, ब्लॅक आणि येलो अशा प्रकारचे कनेक्शन वायर आहेत. तर आपल्याला कॉमनसाठी लाल वायर वापरायचा आहे. तर जे स्टार्टिंगचं एंड आणि रनिंगची स्टार्ट जिथे झाली होती कॉईल त्या ठिकाणी ते दोन तार एकत्र केल्यानंतर आपण त्याला कॉमन केलेलं आहे आणि त्याला लाल वायर कनेक्शन केलेलं आहे. आणि जे रनिंगचं म्हणजे बाहेरच्या कॉईलचं एंड जे आहे ते ब्लॅक, तर ते ब्लॅक वायर आपण तिथे जोडलेलं आहे. आणि स्टार्टिंगच्या कॉईलच्या सुरुवातीची जी वायर आहे तिथं आपण पिवळं म्हणजे येलो वायर जोडलेला आहे, जेणेकरून आपल्याला ज्यावेळेस आपण कॅपॅसिटर जोडतो फॅन फिट केल्यानंतर तर आपल्याला पिवळ्याला आणि काळ्याला कॅपॅसिटर जोडावं लागतं. तर याला आपण सोल्डर करून घेऊयात. तर मित्रांनो आपल्याला या व्हिडिओमध्ये नारी शक्ती पण पाहायला मिळेल आणि एक लहान मुलांची आकलन क्षमता किती छान असते. जर आपण त्यांना चांगल्या गोष्टीसाठी प्रोत्साहन दिलं, काहीतरी शिकण्यासाठी नवीन प्रोत्साहन दिलं तर ते कसं सफाईदारपणे कुठलंही काम करू शकतात हे पण पाहायला मिळेल तुम्हाला. आता हे तिन्ही वायर जोडलेले आहेत आणि आता ते तिन्ही वायर एकत्र करून त्यावर आपल्याला मोठी स्लीव लावून बांधून घ्यायचं आहे. ते वायर तिन्ही वायर एकत्र करून जिथं आपण जॉईंट केलेला आहे तिथे तीन नंबर स्लीवचा कव्हर केल्यानंतर ते वायर आपल्याला एकमेकाला चिटकणार नाही त्याची दक्षता घ्यावी लागते. त्यासाठीच तीन नंबर स्लीव आपण कव्हर केलेला आहे त्याला. तर आता ही सगळ्यात एक मोठी स्लीव असते. तर या तिन्हीवर तिन्ही वायर एकत्र केल्यानंतर त्याच्यावर ही स्लीव आपल्याला बसवायची आहे, जेणेकरून जर कनेक्शनच्या ठिकाणी कुठेही वायर गरम होऊन बस्ट होणार नाहीत, त्यासाठी आपल्याला प्रोटेक्शन मिळते त्याचा. आणि आता हे आपल्याला टेपिंगचा दोरा जो असतो आमचा त्या दोऱ्यांना बांधून घ्यायचा आहे. हे बांधून घेतल्यामुळं वायर उपसून निघत नाहीत कनेक्शनचे वायर. तर आपल्याला अजून एकदा टेस्टिंग करायची आहे फायनल याची वाइंडिंगची. तर सिरीजवर आपल्याला ही टेस्टिंग करावी लागते.
तर हे आता आपली वाइंडिंग ओके दाखवत आहे. हे बॉडी करंट पण नाही त्याला, बॉडी करंट पण चेक करणं गरजेचं असतं. त्यानंतर आता या वाइंडिंगला वॉर्निश करणं गरजेचं असतं. वॉर्निशमुळे एक इन्सुलेशनचा थर तयार होतो वाइंडिंगवर आणि वाइंडिंग दीर्घकाळ टिकते. दोन्ही साईडनं फॅनच्या स्टेटरच्या वाइंडिंग वॉर्निश आपल्याला सोडावं लागतं. तर हे वॉर्निश सोडल्यानंतर अर्धा तास आपल्याला हे असंच ठेवावं लागतं हे वाळेपर्यंत. तर आता वाळलेलं आहे. तर आता तर आपल्याला हा फॅन फिटिंग कसा करायचा हे ज्ञानेश्वरी तुम्हाला लाईव्ह दाखवेल. तर फॅन फिटिंग करण्याच्या अगोदर आतमध्ये जी घाण वगैरे कचरा वगैरे झालेला आहे तो साफ करणं पण गरजेचं असतं. तर फॅन फिटिंग करताना पहिल्यांदा वरची कॅप आपल्याला बसवावी लागते. त्यामध्ये आपल्याला हे स्टेटर फिट करायचं आहे. याच्या बेरिंग चांगले असल्यामुळे आपल्याला बेरिंग बदलण्याची आवश्यकता पडली नाही. तर आता हे हे जे आहे रोटर असतं, तर पाहू शकता हे एकदम फ्री झालेलं आहे आणि रोटर आणि स्टेटर हे एका रेषेत फिटिंग होणं गरजेचं असतं. जर स्टेटर खाली वर जर झालं रोटरच्या तर फॅनच्या स्पीडमध्ये फरक पडतो. आता हा आपण बेस बसवलेला आहे, त्याचा बेस बसवल्यानंतर त्याचे नट टाईट करून घेणं गरजेचं असतं. नट टाईट करताना तिन्ही बाजूचे नट जे असतात ते समसमान आपल्याला टाईट करून घ्यावे लागतात. स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने नट टाईट करून आणि नट टाईट करताना सतत जे फॅनचं स्टेटर आहे ते फ्री आहे का ते पण चेक करावं लागतं. कारण एका साईडला जर टाईट जास्त झालं तर एका साईडनं स्टेटर फसलं जातं आणि ते फिरत नाही. फ्री करण्यासाठी थोडंफार हातोडीनं पण ठोकावं लागतं, पण जास्त ठोकायचं नाही मित्रांनो, थोडं थोडं हलक्या हाताने. तर हे पाहू शकता आपला स्टेटर फ्री झालेला आहे. थोडंसं जाम वाटलं म्हणून त्याला हातोडीनं थोडं प्रेस केल्यानंतर ते अजून फ्री झालेलं आहे, पाहू शकताय. तर आता हे जे कनेक्शनचे वायर आहेत ते आपल्याला कनेक्टरला जोडायचे आहेत. त्यासाठी ते जो शाफ्ट असतो फॅनचा त्याला एक होल असतं, त्या होलमधून बाहेर काढावे लागतात. तर आता हे आर वाय बी असे तीन वायर बाहेर निघालेले आहेत आपले. जे लाल आहे ते कॉमन आहे. आपल्याला कॅपॅसिटर जोडताना ब्लॅक आणि येलो वायरला कॅपॅसिटर जोडावं लागतं. तर मित्रांनो, काही वेळा ज्यांच्याकडे हे तीन कलरचे वायर अवेलेबल नसतात तर ते इलेक्ट्रिशियन बांधव दोन कलरचे यूज करतात. तर जे कॉमन असतं त्या कॉमनला कुठलाही एक सिंगल कलर असतो आणि जे स्टार्टिंग आणि रनिंग वाइंडिंग असते त्याला एकाच कलरचे वायर जोडले जातात आणि त्यालाच कॅपॅसिटर जोडावं लागतं. कॅपॅसिटर आपण चेक केलेला आहे, कॅपॅसिटर शॉर्ट आहे, त्यामुळे आपल्याला कॅपॅसिटर नवीन बसवावं लागणार आहे. तर आता कॅपॅसिटर बसून झालेला आहे. आता फॅनची टेस्टिंग पाहू शकता तुम्ही कशी असते ती. तर आता जे कनेक्शनचं जे दुसरे टोक आहेत, कनेक्शन एक कनेक्टर असतं, त्या कनेक्टरच्या दुसऱ्या बाजूला दोन वायर जोडले जातात. तिथं आपल्याला टेस्टिंगसाठी वायर जोडावे लागणार आहेत. ज्ञानेश्वरी ते वायर जोडत आहे. त्यानंतर तुम्हाला फॅन फिरवून पण दाखवला जाईल. पाहू शकता मित्रांनो, एकदम फ्री आणि सुंदर अशा पद्धतीने आपली वाइंडिंग आणि फॅनची रिपेअरिंग कंप्लीट झालेली आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.